नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, निसर्ग तोच आहे, निसर्गाचं सौंदर्य बदलत चाललं आहे. मानव तोच आहे, मानवाच्या भावना बदलत चालल्या आहेत. निसर्ग तोच आहे, निसर्गाच्या सौंदर्याचा ऱ्हास होत चालला आहे. मानव तोच आहे, मानवाच्या गरजा बदलत चालल्या आहेत. निसर्ग तोच आहे, निसर्गाच्या सौंदर्यात कमी होत चालली आहे. मानव तोच आहे, मानवाच्या गरजामुळे लालची हव्यासापोटी निसर्गाचा समतोल ढासत चालला आहे. मित्रांनो, मानव हा निसर्गाचाच एक भाग आहे. निसर्गाने दिलेल्या अनेक दैवी गोष्टीमुळे मानवाने आपली उन्नती केली आहे. मानवाच्या उत्क्रांतीपासून आत्तापर्यंत मानवाने केवळ निसर्गाकडून ओरबाडून घेण्यापलीकडे काहीच केलेलं नाही. निसर्गाकडून जेवढे घेतलं त्याच्या पलीकडे देण्यासारखं काहीच केलेलं नाही. तर मित्रांनो, याचीच परिणती म्हणून पर्यावरणाचा ढासळलेला समतोल, पर्यावरणाचा झालेला ऱ्हास आणि त्याची परिणती म्हणून आज आपण पाहू शकतो वाघ, सिंह असे नैसर्गिक अधिवासात असलेले प्राणी आज मानवी वस्तीत घुसू लागले आहेत. जंगलात झाडावरून उड्या मारणारे माकड आज मानवांच्या घरांच्या कौलावरती उड्या मारू लागले आहेत. झाडावर दिसणारे कावळे आज गायब झालेले आहेत. जंगलात कळपाने दिसणारे हरण आज मानवी वस्तीत घुसू लागले आहेत. मित्रांनो, पर्यावरणाचा आणि निसर्गाचा ढाळलेला हा समतोल यास मानवच कारणीभूत आहे. मित्रांनो, आपण निसर्गात राहतो, निसर्गाच्या साथीने जगतो, त्यासाठी निसर्गाची आणि आपली अशी घट्ट नाते आहे. निसर्गाला कवेत घेऊन, निसर्गाच्या सहवासात राहून निसर्गाशी गट्टी करणे, निसर्गाशी समतोल साधून मानवाने घट्ट नाते निर्माण करणे ही एक आता काळाची गरज आहे. निसर्गाच्या साथीने माणूस आपलं जीवन हे आनंदमय करत असतो.
चार भिंतीत एकांतात राहून मानव अगदी वेडा होऊन जाईल, पण एकटा जर निसर्गाच्या सानिध्यात गेला तर आपले जीवन नंदनवन करून टाकतो. तर मित्रांनो, माणसाच्या आयुष्यात हे जीवन सुंदर करण्यासाठी, हे जीवनाचं नंदनवन करण्यासाठी आपल्याला निसर्ग हा फार महत्त्वाचा आहे. या निसर्गाने केलेल्या चमत्कारामुळे माणसाचं जीवनच एक आनंदमय झालेलं आहे. त्यासाठी बाग बगीचे, उद्यानं यात जाणंही आपल्याला गरजेचं आहेच. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत उलवे येथील सेक्टर नऊ मधील एका उद्यानात. त्या उद्यानात आपल्याला निरनिराळ्या प्रकारचे वृक्ष, अगदी प्राचीन वृक्ष, नैसर्गिक तलाव आणि आजूबाजूचा सुंदर परिसर आपल्याला पाहता येणार आहे. तर मित्रांनो, जुने वृक्ष, अगदी प्राचीन काळापासून आलेले हे वृक्ष, त्यांचे संवर्धन कशा प्रकारे करण्यात आले आहे, नैसर्गिक तलाव कशा प्रकारे आता एक हे सिक्युअर करून ठेवण्यात आहे, ते आपण या उद्यानात जाऊन पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला पाहूया सेक्टर नऊ मधील उलव्यामधील हे उद्यान आणि नैसर्गिक अधिवास लाभलेला हा सुंदर परिसर. तर मित्रांनो, कुठे जाऊ नका, अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तर चला करूया उद्यानाची सफर. आणि अशा प्रकारे आम्ही आलो आहोत सेक्टर नऊ मधील सुंदर अशा उद्यानात. अतिशय नैसर्गिकरित्या तयार झालेलं असं हे उद्यान आहे. भले भले मोठे वृक्ष आणि हे आपण पाहू शकता समोरील एक नैसर्गिक तलाव आहे. मित्रांनो, असे जे नैसर्गिक तलाव असतात ते आपणास आपल्या शहराला मुसळधार पावसापासून आणि येणाऱ्या पुरापासून आपण आपल्याला वाचवत असतात. सूर्यनारायणाचा दर्शन, अस्ताला जाणारा हा सूर्यनारायण आपण पाहू शकता. अगदी उंच उंच इमारतींच्या आडून हा डोकावणारा सूर्यनारायण, अस्ताला जाणारा सूर्यनारायण. मित्रांनो, उद्यानात प्रवेश करताच आपल्या समोर येतो तो एक मोठाला वटवृक्ष. मित्रांनो, असे हे जे वृक्ष असतात ते एका दिवसात म्हणजे एका तीन चार वर्षात बनलेले वृक्ष नसतात, तर तीस ते चाळीस वर्षांची ही निसर्गाने केलेली मेहनत आहे, निसर्गाने केलेला चमत्कार आहे. त्यामुळे हे बनवलेले वृक्ष, त्यामुळे बनलेले हे वृक्ष असतात.
जीवनात वेळ आणि निसर्ग सर्वात कडक शिक्षक आहे. ते आधी परीक्षा घेतात, मग धडा शिकवतात. आत्मविश्वास, इच्छाशक्ती व दृढनिश्चय या त्रिवेणी संगमाने जीवनाचा झरा जलद वाहत जातो आणि त्याची परिणितीच आपण इथे उद्यानात येऊन आपल्याला सुंदर अशा वातावरणाचा लाभ घेता येतो. अगदी पक्षापासून, विविध पक्षापासून ते विविध प्रकारची फुलपाखरे या उद्यानात अतिशय मनसोक्त उडताना दिसत असेत. सिडकोने तयार केलेल्या उद्यानात खेळण्यासाठी मुलांना साधने ठेवलेली आहेत, त्यामुळे बच्चे कंपनी खुश झालेली दिसतात. आपण हे वृक्ष पाहू शकता, अगदी परदेशी वृक्ष आहे. या वृक्षाची फुले अतिशय सुंदररित्या, पानं कमी आणि फुलं जास्त असा काही भास होतो आपल्याला या वृक्ष वृक्षाला पाहून. मित्रांनो, शेतामध्ये बी पेरले नाही तर निसर्ग ती जमीन गवताने भरून टाकतो. त्याप्रमाणे आपल्या डोक्यात सकारात्मक विचार भरले नाहीत तर नकारात्मक विचार आपल्या आपली जागा बनवतात. त्याप्रमाणे जर ओसाड अशा घनदाट ओसाड अशा जागेत जर आपण मशागत केली नाही तर त्याचं घनदाट जंगल बनतं, तिथे घनदाट त्रासदायक जंगल बनतं. पण त्याची मशागत केली तर असं नंदवन फुलतं, असं उद्यान फुलतं. तर मित्रांनो, मेहनत घेणे ही गरजेचेच आहे. अगदी जमवणं सोपं असतं, पण जपणं अवघड असतं. मग ती नाती असो, निसर्ग अथवा माणसं. निसर्गाची काळजी घ्या, निसर्ग तुमची दामदुपटीने काळजी घेईल. मी मगाशीच म्हटलं होतं की निसर्गाचा समतोल साधणे हे आपली काळाची गरज आहे. निसर्गाचा समतोल साधत निसर्ग नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर करा, निसर्ग आपल्याला दामदुपटीने देईल. निसर्गासारखा नाही रे सोयरा स गुरु सखा बंधू माया बाप, त्याच्या कुशीमध्ये सारे व्यापतात मिटती आपोआप.
निसर्गाची निर्मिती अतिशय अचूक असते, म्हणूनच आजपर्यंत त्यामध्ये कोणताही बदल करावा लागलेला नाही. मानवाने निसर्गावर अतिक्रमण केले तर कधी ना कधी मानवाला त्याला त्याचा मोबदला नुकसानीच्या स्वरूपात स्वीकारावाच लागेल. कधी निसर्ग निराळा, ऋतूंचा हा खेळ सारा, कधी ऊन कधी पाऊस कधी सोसाट्याचा वारा. अशा प्रकारे बच्चे कंपनीचा हा झंझावात इथे खेळताना दिसतोय. मित्रांनो, अशा या कोवळ्या मुलांना फिरण्यासाठी, खेळण्यासाठी ही उद्यानांची गरजच आहे. गाव साय म्हणजे गावाला आपल्याला मुलांना स्वच्छंदपणे भटकता येते, पण मुंबई मुंबईला मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरात कॉन्क्रीटच्या जंगलात मुलांना खेळण्यासाठी बागा या दुर्मिळ होत असतात. निसर्गाच्या सान्निध्यात गेल्यावर मनात आध्यात्मिक विचार येतात, त्यांच्यामुळे मिळते जगण्याची प्रेरणा. निसर्ग हा परमेश्वराने आपल्याला विनामूल्य दिलेले एक सुंदर देणगी आहे. माणूस हा देखील याच निसर्गाचा एक अविभाज्य भाग आहे. निसर्ग पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश या पाच तत्वांनी बनलेला आहे. मानव हा देखील पंचतत्वातूनच तयार झालेला आहे. म्हणूनच माणसाने आपले जीवन निसर्गावर अवलंबून ठेवले आहे. माणूस निसर्गात जन्माला जन्माला येतो, जीवन जगतो आणि याच निसर्गात विलीन होऊन जातो. निसर्गाकडून माणसाला अनेक गोष्टी शिकता येतात. जगण्यासाठी आवश्यक असलेले अन्न, पाणी, निवारा, शुद्ध हवा, औषधी वनस्पती सारं काही या निसर्गाकडून मिळत असतं. अशा या विस्मयकारक अद्भुत निसर्गाचं वर्णन करणं, निसर्गाचं वर्णन करावं तेवढं थोडं असतं.
अशा प्रकारे अतिशय नैसर्गिकरित्या लाभलेलं हे नैसर्गिक जीवन आपण या निसर्गाच्या साधिन सानिध्यात आनंदमय जगणं आवश्यक आहे. मित्रांनो, या कॉन्क्रीटच्या जंगलात मुलांसह सर्वांनी या निसर्गाचा उपभोग घेण्यात घेत जगणं आवश्यक आहे. मित्रांनो, जर तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात निसर्गाच्या निसर्गाशी घट्ट नात नातं जोडत जगलात तर तुमचं जीवनच आनंदमय होऊन जात असतं. जीवन अगदी या लहान मुलांच्या सारखं अगदी सुंदर होऊन जातं. खेळायला मिळाल्यावरती लहान मुलांची जी अशा प्रकारे उद्यानाची घडवलेली ही सफर तुम्ही तुम्ही आनंद लुटा. धन्यवाद. परत भेटूया नवीन व्हिडिओत.